नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी offtherecord कार्यक्रमात मनापासून स्वागत करतो. आज थोडासा वेगळा विषय, चाकोरीबद्ध राजकीय विषयांपेक्षा थोडं वेगळं काहीतरी. मित्रांनो, मला जर देवानं चुकून विचारलं की पुढला जन्म कुठला हवा आहे, तर मी सांगेन मला पुन्हा पुढल्या जन्मामध्ये पत्रकार व्हायचं आहे. कारण पत्रकारितेमुळेच मी गेले 40-45 वर्ष सतत कायम अनेक मोठ्यांच्या संपर्कात आलो, त्यांना जवळून बघता आलं. पत्रकारितेमुळे ते सहज शक्य असतं. अर्थात पत्रकारितेचा जर तुम्ही सकारात्मक उपयोग करून घेतला तर नक्कीच तुम्हाला चांगली माणसं भेटतात, त्यांच्याशी गप्पा मारा, त्यांच्या ज्ञानातून तुमचं ज्ञान वाढतं, तुम्हाला वेगवेगळ्या विषयांमध्ये पारंगत होता येतं. पण जे साहित्य म्हटल्यानंतर वपू काळेंशी माझा जो संपर्क आला, त्यांच्याशी ज्या गप्पा मारल्या, मनमुराद गप्पा मारल्या, अगदी त्यांच्या हातचं जेवण केलं, खूप आनंद मिळाला. तेच जगदीश खेबुडकरांच्या बाबतीमध्ये तासनतास खेबुडकरांबरोबर मी गप्पा मारत असे. त्यांचं ते अगाध ज्ञान आणि त्यांनी लिहिलेली गाणी ती त्यांनी मला अनेकदा स्वतः गाऊन दाखवली. जयराज साळगावकर असतील किंवा राजकीय जीवनामध्ये अनंत गाडगिळांसारखी माणसं असतील, बाळासाहेब चौधरी, काय प्रगाढ पंडित होते ते. वेगवेगळ्या विषयांवर त्यांचा अभ्यास होता आणि त्याच बाळासाहेबांच्या संगतीनं मी कित्येक तास घालवले आहे, पायपीट केली आहे, सतत त्यांच्या सोबतीनं राहिलो आहे. त्यामुळे बाळासाहेबांचे विचार आणि नेमकी राजकीय परिस्थिती, नेमकं राजकारण जवळून अभ्यास करता आला. थोडक्यात काय, तर मला हा याच साठी पुढलाही जन्म पत्रकारितेचा हवा आहे, ज्यामुळे कदाचित पैसे कमी जास्त मिळवेल, परंतु चांगल्या माणसांचा संपर्क, त्यांच्याशी येणारा संबंध त्या पैशांपेक्षा कितीतरी अधिक पटीनं तुम्हाला समाधान देत असतो. मित्रांनो, आज तुम्हाला आणखी माझ्या अशाच एका मित्रासंबंधी काही वेगळं सांगायचं आहे. वास्तविक त्याची तारीफ करणं किंवा त्याचं नाव येथे घेणं त्याला फारसं रुचत नाही, तो अलिप्त आहे. पण माझा एकेकाळचा मित्र, माझा राजकीय गुरु डॉक्टर श्रीकांत जिचकार यांच्यापेक्षा सुद्धा काकणभर सरस त्याचं ज्ञान आहे.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, तो स्वतः जन्मानं पंजाबी, पण त्याचं मराठीवर असलेलं प्रभुत्व पुण्यातल्या कोकणस्थ ब्राह्मणाला देखील लाजवणारं. इतका अस्खलित मराठी बोलतो. कुठलाही इंग्रजी किंवा हिंदी शब्द त्याच्या बोलण्यातून येत नाही. तो माझ्याशी कायम सतत फक्त मराठीत बोलतो. त्याचं नाव आहे कीर्तिकुमार आहुजा. कदाचित तुम्ही हे नाव विसरला असाल, पण आत्ता या क्षणी जेव्हा मी तुम्हाला त्याची ओळख करून देईल, नक्कीच तुम्हाला आश्चर्य वाटेल. आणि अमुक एखाद्या पराक्रमी पुरुषानं कुठे थांबायचं असतं, हे जर या कीर्तिकुमार आहुजाकडे बघितलं तर तुम्हाला देखील नेमकं तेच करता येईल. कीर्तिकुमार आहुजा, ज्यानं सतत लागोपाठ 20 वर्षे तुम्हाला एक से एक यशस्वी चित्रपट दिले. अर्थातच कीर्तिकुमार म्हणजे अभिनेता गोविंदा याचा मोठा भाऊ. गोविंदापेक्षा कीर्तिकुमार जवळपास 7 वर्षांनी मोठे आहेत. कीर्तिकुमारांशी गप्पा मारणं म्हणजे तुमच्या ज्ञानात हमखास भर पडते. मित्रांनो, आपल्या या राज्यात आतापर्यंत जे लक्ष्मण शास्त्री जोशींसारखे प्रगाढ पंडित होऊन गेलेत, ते फार मोठे होते, पण त्यांच्याच पंक्तीला बसू शकतो कीर्तिकुमार आहुजा. एवढी या कीर्तिकुमार यांची हिंदू धर्मावर, यजुर्वेदावर, हिंदूंच्या विविध संस्कृतींवर, भारतीय संस्कृतीवर कमांड आहे, प्रचंड अभ्यास आहे. आणि केवळ अभ्यास त्यांनी केलेला नाही, तर याच कीर्तिकुमार यांनी त्यात अनेक पदव्या देखील मिळवल्या आहेत. तरीही कीर्तिकुमार अलिप्त आहे. त्यानं 20 वर्ष सिनेमे काढले आणि त्यानंतर या झगमगत्या चित्रपटसृष्टीतून तो दूर झाला आणि अभ्यासाला लागला. आजही एकटा राहतो, सतत अभ्यास करतो. त्याच्या डोक्यात वयाच्या 70व्या वर्षी देखील आपल्या धर्माविषयी नेमकं काय सांगितलं पाहिजे, काय अभ्यास केला पाहिजे, त्याचं खूळ असतं. याच कीर्तिकुमारशी मी काल परवा गप्पा मारत असताना गोविंदाचा विषय निघाला आणि जे मी कीर्तिकुमारला सांगितलं त्यावर तो खळखळून हसला. आणि ते का, तेच मला नेमकं इथे सांगायचं आहे. कीर्तिकुमारला मी म्हणालो की तुझ्या भावानं गोविंदानं सगळ्यांची, अनेकांची, कित्येकांची हुबेहूब नक्कल केली, पण तरीही त्यानं स्वतःची वेगळी शैली जपली आणि तो चित्रपटसृष्टीत अत्यंत यशस्वी झाला. म्हणजे त्यानं शम्मी कपूर किंवा मिथुन चक्रवर्ती यांची नृत्यात नक्कल केली असेल, पण तरीही स्वतःची नृत्याची शैली वेगळ्या पद्धतीनं जपली. कधी त्यानं अभिनय करताना अमिताभची नक्कल केली असेल, तर कधी दिलीप कुमार, कधी राजेंद्र कुमार, तर कधी राजेश खन्ना, अगदी मेहमूदला देखील त्यानं सोडलं नाही. पण तरीही गोविंदा त्याच्या संवाद फेकीत किंवा त्याच्या अभिनयानं, त्याच्या नृत्यात सतत सर्वत्र गाजला. त्यानं चित्रपटसृष्टी गाजवून सोडली. मित्रांनो, मी कीर्तिकुमारला म्हणालो की आमच्याही राजकारणात एक गोविंदा आहे. तुझ्या गोविंदामध्ये आणि आमच्या या नेत्यामध्ये एक कमालीचं साम्य आहे. गोविंदा जसं 24 तास काम करू शकतो, अतिशय कष्टाळू आहे, हा नेता देखील प्रचंड कष्टाळू आहे, कामसू आहे, सदैव कार्यव्यस्त आहे आणि ते आहेत देवेंद्र फडणवीस. गोविंदा जसा त्या चित्रपटसृष्टीत व्हर्सटाईल आहे, नेमका आपल्या या राजकीय वर्तुळातला गोविंदा म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्यांच्यात आणि या गोविंदामध्ये नक्कीच कमालीचं साम्य आहे. देवेंद्र फडणवीसांना मी अगदी जवळून बघतो, त्यांचं निरीक्षण करतो, तुम्हाला मी ते सांगितलेलं आहे. या महाशयांनी म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी नक्कल करण्यात आपल्या वडिलांना देखील सोडलं नाही. म्हणजे सारं काही राष्ट्रासाठी, राज्याच्या भल्यासाठी ही जी त्यांच्या वडिलांची मेंटॅलिटी होती, त्यात आणि फडणवीसांच्या देवेंद्रच्या मेंटॅलिटीमध्ये कवडीचाही काडीचाही फरक नाही. मित्रांनो, विद्यार्थी दशेमध्ये ज्या पद्धतीनं नितीन गडकरी यांनी नागपुरात, विदर्भात विद्यार्थ्यांचं नेतृत्व केलं, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद गाजवून सोडली, नेमकं त्याच पावलावर पाऊल देवेंद्र फडणवीसांनी ठेवलं. हेच ते देवेंद्र फडणवीस, त्यांना डॉक्टर जिचकार यांच्या अभ्यास करण्याची स्टाईल आवडत होती, म्हणून ते जिचकार पद्धतीनं आजही वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास करतात. वेळ मिळाला की आवडीची पुस्तकं, अभ्यासाची पुस्तकं वाचून काढतात.
अत्यंत महत्त्वाचं म्हणजे हेच ते देवेंद्र फडणवीस जे संघटना बांधणीच्या बाबतीत अगदी हुबेहूब त्या मुंडे आणि महाजनांची नक्कल करतात. ज्या पद्धतीनं पायाला भिंगरी लागल्यागत गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन यांनी महाराष्ट्र पिंजून काढला आणि भारतीय जनता पक्षाला आपल्या या राज्यामध्ये बलाढ्य केलं. फडणवीसांना तर फार मर्यादा आहेत, त्यांच्यावर अनेक बंधनं आहेत, तरीही ते संघटना बांधणीच्या बाबतीत आपल्या या राज्यामध्ये नक्कीच त्या मुंडे आणि महाजनांची हुबेहूब नक्कल करतात. जर त्यांना संधी मिळाली तर त्या महाजन पद्धतीनं हेच ते फडणवीस उभा हिंदुस्थान गाजवून सोडतील, भारतीय जनता पक्षाला बलाढ्य करून सोडतील. मित्रांनो, देवेंद्र फडणवीसांवर त्या मोहन भागवत यांचा देखील तेवढाच पगडा आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या आधी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जसा त्या भागवतांना महत्त्वाचा आहे, ज्या दृष्टीनं भागवतांचं एका कोपऱ्यामध्ये सतत 24 तास संघाविषयीचं विचारमंथन सुरू असतं, फडणवीस फारसे वेगळे नाहीत. त्यांचं सभ्य सुसंस्कृत वागणं बोलणं, कधी मला त्यांच्यात ते दीनदयाल उपाध्याय दिसतात तर अनेकदा यशवंतराव चव्हाणांचा त्यांच्यात भास होतो. अतिशय खालच्या पातळीवर येऊन आपल्या राज्यातल्या अनेक विरोधकांनी याच फडणवीसांवर त्याच यशवंतराव चव्हाण पद्धतीनं अनेकदा जहरी टीका केली. यशवंतरावांवर देखील अतिशय खालच्या शब्दात, अर्वाच्य शब्दात त्यावेळचे विरोधक टीका करायचे, वाटेल ते बोलायचे. परंतु यशवंतरावांनी जशी आपली मर्यादा सोडली नाही, आपल्या सुसंस्कृत सभ्य संस्कारांना सोडलं नाही, फडणवीस फारसे वेगळे नाही. म्हणूनच कधी मला त्यांच्यात ते दीनदयाल तर कधी अनेकदा यशवंतराव चव्हाण दिसतात. मित्रांनो, नरेंद्र मोदींची तर ते हुबेहूब सतत 24 तास नक्कल करतात. म्हणजे मोदी कसे वागतात, कसे बोलतात, कसे अनेकांना अंगावर घेतात, त्यांच्या भाषणाची शैली किंवा जे जमलेला जो श्रोता असतो तो समुदाय, त्याला क्षणार्धात आपलंसं करून घेणं, तोच उत्साह, तेच सतत चांगलं बोलणं. मित्रांनो, मला असं वाटतं की याच देवेंद्र फडणवीसांवर सर्वाधिक पगडा त्या नरेंद्र मोदी यांचा आहे आणि हे तुम्हाला देखील मान्य करावं लागेल. मित्रांनो, मला अनेकदा असं वाटतं की शरद पवार वरचढ की फडणवीस, म्हणजे फडणवीसांनी शरद पवारांना शह देताना मला असं वाटतं की पवारांची जी स्टाईल आहे, जी राजकीय शैली आहे, त्यातले नेमके जे चांगले गुण होते ते हेरले आणि त्याच पद्धतीनं त्यांनी पवारांवर किंवा त्या पद्धतीच्या विरोधकांवर पलटवार केले आहेत. मित्रांनो, हेच ते फडणवीस जे अमित शहा पद्धतीनं प्रसंगी कठोर वागतात आणि विरोधकांना नेमकं दाखवून देतात की तुमची जागा कुठे आहे आणि मी किती आक्रमक आहे. थोडक्यात काय, तर अमित शहा पद्धतीनं ते देखील राजकारणातले लेचेपेचे नेते नाही. एक चांगलं आहे की या दिवसामध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस एकत्र आले आहेत. साधारणतः कमी जास्त वयाचे, पण हे तिघही एकमेकांचे जिवलग मित्र भासावे त्या पद्धतीनं ही लोकसभा गाजवत आहेत, लढवत आहेत. फडणवीसांना यश मिळालं तर दुधात साखर, अन्यथा महाराष्ट्राला पुन्हा ते पूर्वीचे अत्यंत वाईट असे दिवस येतील. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.